रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव दिन रंगाचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे नाव प्रतीक्षा गवई. मी इयत्ता आठवीत शिकते. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या महापुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्व महापुरुषांना माझे कोटी कोटी प्रणाम. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाची गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आज 15 ऑगस्ट म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपण भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. ना देशासाठी लढ, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंह, राजगुरू अशा थोर वीरांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश शिक्षण, क्रीडा, विज्ञान, शेती अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण भारतात असमानता, भ्रष्टाचार, गरिबी अशा सुद्धा समस्या आहे. आपण या सर्व समस्यांवर मात केली पाहिजे. चला तर मग आपण सर्वांनी आज प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊ व आपला भारत देश जगातील सर्वोत्तम देश बनवू. ना कोणासाठी ना श्रीमंतीसाठी, ना कोणासाठी ना श्रीमंतीसाठी. आयुष्य खूप छोटे आहे, आपण जगणार फक्त देशासाठी, फक्त देशासाठी. मी माझ्या भाषणाचा समारोप कवितेने करते. आज़ादी का वह रंग फिर आंखों पर छाया है, आज़ादी का वह रंग फिर आंखों पर छाया है. 15 अगस्त का वह दिन फिर लौट कर आया है, 15 अगस्त का वह दिन फिर लौट कर आया है. आओ मिलकर जश्न मनाए, देश प्रेम के गीत गाए. आओ मिलकर जश्न मनाए, देश प्रेम के गीत गाए. मिलकर भारत को हम विश्व गुरु बनाए, विश्व गुरु बनाए. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
खूप छान प्रतीक्षा. यानंतर इयत्ता सातवी आठवीतील विद्यार्थी.